चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावण सोमवारामधला पहिला सोमवार आहे आज. तर आपण श्रावण सोमवार असताना महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र 108 नामावली घेऊन वाहत असतो. तर ते कशा प्रकारे वाहायचं आहे ते आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ असा मंत्र म्हणून स्वतःला कुंकू, जर सौभाग्य स्त्री असेल तर हळदी कुंकू लावायचं आहे आणि जर विधवा स्त्री असेल तर तिने अष्टगंध लावायचं आहे. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. गणपतीचं ध्यान करायचं आहे मनामध्ये आणि त्यानंतर आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करणार आहोत. तर महादेवाची पिंड अशी एका प्लेटीमध्ये घ्यायचं आहे. पंचामृताने आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून महादेवाला 5 वेळेस पंचामृत टाकणार आहोत. ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय. त्यानंतर पाणी टाकून ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय. पिंड काढून घ्यायची महादेवाची आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्यानंतर आपण बेलपत्राने 108 नामावली म्हणून असे महादेवाची पिंड स्वच्छ वगैरे करून पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपण बेलपत्र वाहायचं आहे शिव अष्टोत्तर नामावली म्हणून. तर बेलपत्र वाहताना हा जो लवचिक भाग असतो बेलपत्राचा, हा लवचिक भाग असतो तो महादेवाच्या पिंडीवर असा ठेवायचा आहे. बेलपत्र पाण्याने स्वच्छ वगैरे धुवून घ्यायचे. पाण्यात बुडवून शक्यतोवर महादेवावर बेलपत्र वाहायची नाही. पाण्यानं अगोदर स्वच्छ धुवून ठेवायचे आणि नंतर तर चला चालू करूया आपण. ओम नमः शिवाय. ओम महेश्वराय नमः. ओम शांभवे नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दिने नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपणाय नमः. ओम खटवांगिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः.
ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ अंबिकानाथाय नमः. ॐ भवाय नमः. ॐ नीलकण्ठाय नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ त्रिलोक्यनाशाय नमः. ॐ शितिकण्ठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कमारे नमः. ॐ अन्धकासुरसुदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः. ॐ भीमाय नमः. ॐ पशुहस्ताय नमः. ॐ मृगपानये नमः. ॐ जटाधराय नमः. ॐ कैलासवासिने नमः. ॐ कवचिने नमः. ॐ कठोराय नमः. ॐ त्रिपुरान्तकाय नमः. ॐ वृक्षाकाय नमः. ॐ वृषभारूढाय नमः. ॐ भस्मोन्दुलितविग्रहे नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रिमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः. ॐ हविषे नमः. ॐ यज्ञमयाय नमः. ॐ सोमाय नमः. ॐ पञ्चपक्वत्राय नमः. ॐ सदाशिवाय नमः. ॐ विश्वेश्वराय नमः. ॐ वीरभद्राय नमः. ॐ गणनाथाय नमः. ॐ बालचन्द्राय नमः.
ॐ अनघाये नमः. ॐ दुर्दर्शनाये नमः. ॐ गिरीशाये नमः. ॐ भुजङ्गभूषणाये नमः. ॐ भर्गाये नमः. ॐ गिरिधन्वे नमः. ॐ गिरिप्रियाये नमः. ॐ कृतिवाससे नमः. ॐ पुरारातये नमः. ॐ भगवते नमः. ॐ प्रमदाधिपते नमः. ॐ मृत्युञ्जयाय नमः. ॐ सुष्मतनये नमः. ॐ भगवते नमः. ॐ जगद्वित्पापिने नमः. ॐ जगद्गुरवे नमः. ॐ वेमकेशाये नमः. ॐ महासेन जनकाये नमः. ॐ चारुविक्रमाये नमः. ॐ रुद्राये नमः. ॐ भूतपतये नमः. ॐ स्थाणवे नमः. ॐ अहिर्बुद्ध्याय नमः. ॐ दिगंबराय नमः. ॐ अष्टमूर्ते नमः. ॐ अनेकात्मे नमः. ॐ सात्विकाय नमः. ॐ शुद्धविग्रहाय नमः. ॐ शाश्वताय नमः. ॐ खण्डपरशवे नमः. ॐ अजाये नमः. ॐ पाशविमोचनाय नमः. ॐ मृडाये नमः. ॐ पशुपतये नमः. ॐ देवाय नमः. ॐ महादेवाय नमः. ॐ अव्यवाय नमः. ॐ हरये नमः. ॐ पुष्पदन्तबीदे नमः. ॐ अविग्रहाय नमः. ॐ दक्षाध्वरहराय नमः. ॐ हराय नमः. ॐ अभिनेत्रभिदे नमः. ॐ अव्यक्ताय नमः. ॐ सहस्राक्षाय नमः. ॐ सहस्रपादते नमः. ॐ अपवर्गप्रदाय नमः. ॐ अनंताय नमः. ॐ तारकाय नमः. ॐ परमेश्वराय नमः.
त्यानंतर मी अशी आरती करून घेतली. महादेवाची आरती म्हणली, लवथवती विक्राळी ब्रह्मांडी माळा आणि गणपतीची आरती म्हणली. सर्वप्रथम कापूर धूप दीप देवाला ओवाळून घेतला आणि त्यानंतर शिवामूठ वाहायची आहे. तर ती कशी वाहायची आहे, जर तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही ही शिवामूठ घरी वाहायची आहे. तर मूठ भरून असे तांदूळ घ्यायचे आहे आणि म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रतारा, नावडतीची आवडती कर रे देवा. आणि ही अशी शिवमूठ वाहायची आहे महादेवाच्या अंगावर. आणि ही शिवमूठ नंतर काय करायचं आहे, ज्यांना ही शिवमूठ काढून घ्यायची आहे, महादेवाचं नामस्मरण करून, शंकराचं नामस्मरण करून ही शिवमूठ काढून घ्यायची आहे आणि त्यात थोडी भर टाकायची आहे आणि जे गरजू व्यक्ती असतात त्यांना ही शिवामूठ द्यायची असते. तर हे सलग वर्ष लग्नानंतर 5 वर्ष करत असतात हे व्रत, तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ करीन मी की ते कसं करायचं, काय करायचं म्हणून व्रत. आणि अशा पद्धतीने तुम्ही दर श्रावण सोमवारी महादेवाला घरीच बेलपत्र 108 नावाने वाहू शकता. तुमच्याकडून जर काहीच शक्य नसेल होत सेवा महादेवाची, तर तुम्ही एवढी सेवा तुम्ही नक्कीच करा श्रावण सोमवारामध्ये. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.